रिसोड, जिल्हा वाशिम येथून ज्येष्ठ नागरिकांचे अपहरण करून दरोडा टाकणाऱ्या सराईत गुन्हेगारांचा थरारक पाठलाग. दोन आरोपी अहिल्यानगर येथे जेरबंद. स्थानिक गुन्हे शाखा अहिल्यानगर आणि एम I D C police स्टेशनची कारवाई. पोलीस अधिकारी आणि अंमलदार हे शेंडी बायपास परिसरामध्ये नाकाबंदी करत असताना छत्रपती संभाजीनगरकडून अहिल्यानगरच्या दिशेने एक कार भरधाव वेगाने येताना दिसली. पथकाने पोलीस वाहने रोडला आडवी लावून संशयित कार थांबवण्याचा प्रयत्न केला असता संशयित कार चालकाने त्यांच्या ताब्यातील कार भरधाव वेगामध्ये एम I D सीकडे घेऊन निघून गेला. त्यावेळी M I D C police स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक माणिक चौधरी यांना माहिती कळवून संशयित कार थांबवण्याबाबत सूचना दिल्या. पथकाने सदर कारचा पाठलाग करत असताना संशयित कार चालकाचे नियंत्रण सुटल्याने त्याच्या ताब्यातील कार कॉटेज कॉर्नर या ठिकाणी डिव्हायडरवर गेल्याने कार बंद पडली. त्यावेळी कारमधील इसमास ताब्यात घेऊन त्याचे नाव गाव विचारले असता राहुल दिलीप म्हस्के, सतीश उर्फ बालू विनायक जाधव, सीताराम नारायण खानजोडे असे असल्याचे सांगितले. त्यांच्याकडे विचारपूस केली असता त्यांनी गुन्हा केल्याची कबुली दिली. अपहृत इसमाची सुटका केल्यानंतर तसेच आरोपींना रिसोड पोलीस स्टेशनच्या ताब्यात देण्यात आले असून पुढील तपास रिसोड पोलीस स्टेशन करत आहे. सदरची कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, वैभव कलबुर्मे, अप्पर पोलीस अधीक्षक अहिल्यानगर यांच्या सूचना आणि मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखा आणि M I D C police स्टेशनचे पोलीस अधिकारी आणि अंमलदार यांनी केली आहे.